प्रभाग 20 मध्ये राजकीय गुगलीच, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून स्पष्टीकरण, म्हणाले प्रभागात दिवसा कोण? मिरजेत काल सर्वपक्षीय नगरसेवक यांनी पालकमंत्री खाडे यांना विधानसभेसाठी उघड पाठिंबा जाहीर केला. त्यावेळी आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी राजकीय गुगली टाकली की प्रभाग 20 हा श्वेतपद्म कांबळे हे निवडणूक लढवतील असे खुणवून आणि चर्चा करून योगेंद्र थोरात यांनी हा वॉर्ड सोडलाय असं सांगितलं. त्यावर योगेंद्र थोरात यांनी स्पष्टीकरण दिलंय की मी असं बोललोच नाही, मी प्रभागाचा विकास केलाय, त्यामुळे मी ठरवेन दिवसा कोणीही स्वप्ने पाहू नयेत. यावर त्यांनी कालच्या राजकीय गुगलीवर आपलं स्पष्टीकरण दिलंय. पाहूया ते काय म्हणतात.
आज ज्येष्ठ नगरसेवक माननीय आवटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेस्ट हाऊसला आमच्या सगळ्या माजी नगरसेवकांची बैठक होती. बैठकीचे नियोजन हेच होतं की माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे साहेबांना सपोर्ट, आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की गेली 2 वर्ष उघडपणे आम्ही त्यांना सपोर्ट करतो. लोकसभा असू द्या, त्यांची प्रत्येक गोष्ट असू द्या, आम्ही त्यांना सपोर्ट करतो आणि करणार, कारण आम्हाला त्यांचं काम आवडतं, कामाची पद्धत आवडते. त्यांनी कोणत्याही जाती धर्माचे पक्षाचं कुणाचंही न बघता सर्वांची गोरगरिबांची कामं करतात. त्यामुळं त्यांना सपोर्ट द्यायला आम्ही त्या मीटिंगला गेलो होतो. आणि तिथं RPIचे युवक अध्यक्ष माननीय श्वेत भैया कांबळे पण आले होते आणि त्यांनी बोलता बोलता त्यांच्या वक्तव्यात बोलले की योगेंद्र थोरात माघार घेणार आहेत, मीच उभारणार आहे वगैरे. या गोष्टीवर सगळे तिथं हसले आणि त्याचीच एक बातमी करण्यात आली आणि ती सगळी फिरवली जात आहे. तर याचं मी स्पष्टीकरण देईन की माझं आणि त्यांचं असं कधी काही बोलणं झालं नाही आणि नगरसेवकाला पडलो होतो तरी मी काम करत होतो, निवडून आल्यावर पण केलं आहे. आणि आज 1.5 वर्ष झालं ती गेस्ट हाऊसची मीटिंग संपल्यानंतर पण आमचं काम सुरूच आहे. प्रभाग 20मध्ये आमचं काम सुरूच राहील. कुणी दिवसा स्वप्न बघायचा प्रयत्न करू नये. इथली जनता ठरवलेली आहे कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला घरात बसवायचे. आणि 5 वर्षात एवढे बदल केलेत, 40 वर्ष जी लोक कामं झाली नव्हती सगळीच कामं संपवलीत. आज वार्डात 1 रुपया निधी आला तर कुठं करायचा हा विषय. शाळा झाल्या, हॉस्पिटल झाले, बौद्ध विहार झाले, रस्ते झाले, गटारे झाले, ड्रेनेज झाले, सगळेच विषय संपलेले आहेत. अशा वेळी मी माझा वार्ड सोडून दुसरीकडे का जाईल हा एक विषय. आणि 7 नंबर किंवा 5 नंबर कोणी मला सांगायची गरज नाही, किंवा 20 नंबर माझ्या इथले लोक ठरवतील योगेंद्र थोरात नाही तर उभारायचं नाही. ते म्हणले नाही तर मी उभारणार नाही घरात, पण कोणी दुसऱ्यांनी ठरवायचं नाही. आणि लोकांनी मला सांगितलेलं आहे की एक मत तुम्हाला, आणि मी तर म्हणतोय सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 4च्या 4 सीटा आम्ही निवडून आणू.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.